तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आम्हाला खेळू द्या या उपक्रमांतर्गत महापालिकेचे मैदान अद्ययावत करणे सुरू आहे. मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शनी आणि गारखेडा या शाळांमध्ये टर्फची निर्मिती करण्यात आली आहे.
यावेळी उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी स्वप्नील सरदार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्पर्धेचं आयोजन तथा मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी आलेल्या प्रमुख अतिथींचं स्वागत करून प्रस्तावित केले. ही स्पर्धा प्रियदर्शनी गारखेडा शाळेच्या टर्फ वर झाली. या स्पर्धेत एकूण 21 संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये प्रथम क्रमांक मिटमिटा संघाने प्राप्त केला. यांनी फलंदाजी करताना एकूण 75 रन, यामध्ये राम सावंत यांनी 4 षटकार आणि 2 चौकारच्या साहाय्यानं 32 रन काढले. प्रतिस्पर्धी संघ प्राथमिक शाळा अशोकनगर जयंत यांनी 75 रनांचा पाठलाग करत 51 धावापर्यंत मजल मारली. 1 ऑक्टोबर रोजी 9वी 10वीचे 17 संघ प्रियदर्शिनी टर्फवर आमनेसामने खेळाले, असे स्पर्धेचं आयोजन शशिकांत उबाळे यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.